मध्ये दोन हजार चोवीस पंचवीसच्या आराखड्याला आम्ही मान्यता दिलेली आहे. यावर्षी दोनशे पाच कोटीचा आराखडा आहे आणि त्या आराखड्याच्या अनुषंगानं आम्ही विविध डिपार्टमेंटला किती पैसे द्यायचे काय वगैरे त्याचा आपण निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर आता जेव्हा जनरल बैठक होईल वित्त विभागाशी, आदिवासी विकास विभागाशी आणि सोशल जस्टिसशी, त्यावेळेला त्याच्यामध्ये निश्चितपणानं आपण वाढ करणार आहोत. याच्यामध्ये प्रामुख्यानं एक विषय असा आहे की या जिल्ह्याचे एक स्ट्रॅटेजिक प्लॅन आपण तयार केला आहे. त्या स्ट्रॅटेजिक प्लॅनच्या अनुषंगानं आपल्याला या जिल्ह्यामध्ये कुठल्या गोष्टी करण्याची गरज आहे ज्याच्यामुळे इथले लोकांना काम मिळेल, त्याचबरोबर मजुरांचं स्थलांतर थांबणार नाही आणि आर्थिक परिस्थिती सुधरेल. अशा पद्धतीने जे जे सोर्स आहे आपल्या जिल्ह्यामध्ये त्या सोर्सवर केंद्रित करून त्याचं युटिलायझेशन करायचं, जेणेकरून या जिल्ह्याची आर्थिक परिस्थिती चांगली सुधारेल आणि त्या अनुषंगानं आम्ही हे प्लॅन करत आहोत. प्रामुख्यानं या जिल्ह्यामध्ये जे सोर्स आहे, उदाहरणार्थ या ठिकाणी धान आहे मोठ्या प्रमाणामध्ये, त्याच्या धानवर काही अजून वेग वेगवेगळ्या प्रक्रिया करता येतील का, किंवा धान आपण एकच ला एकच पीक लावतो त्याच्यामध्ये क्रॉप पॅटर्न बदल बदलता येईल का, त्या अनुषंगाने पण विचार करून आणि इथलं पाणी आहे त्याचं पण युटिलायझेशन करून शेतीमध्ये दोन दोन तीन तीन पिकं कसे घेता येईल त्या अनुषंगानं एक आम्ही स्ट्रॅटेजिक प्लॅन तयार करतो आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मत्स्य तलाव म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये तलाव आहे, त्या तलावांमध्ये आपण मत्स्य उद्योग या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण उभारू शकतो का, कारण एवढे आपण जेव्हा तल जिल्ह्या या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त तलाव आहे असं म्हणतो की तलावांचा जिल्हा म्हणतो, तेव्हा त्या तलाव युटिलायझेशन करून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी उत्पन्न मिळू शकतो आणि त्याच्यामुळे त्याच्यासाठी जे जे करावं लागेल ते करण्याचं आपण याच्यामध्ये नियोजन करतो आहे. त्याचबरोबर या भागामध्ये सेरिकल्चर आहे, त्याच भागामध्ये लाखचं आहे, ब्रासचं आहे, तर त्या त्या उद्योगालासुद्धा आपल्याला कसं या ठिकाणी चालना देता येईल, कारण की एकंदरीत बघितलं तर पूर्वीच्या काळापासून इथे लाख असेल, सेरिकल्चर असेल, ब्रास असेल, याचं मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न होऊन या या भागामध्ये लोकं वेगवेगळ्या त्यांच्या कलाच्या माध्यमातून ते वेगवेगळ्या वस्तू बनवत होते, परंतु त्यांचंही मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी स्थलांतर झालेलं आहे आणि म्हणून ते कसं थांबवता येईल पुढच्या काळामध्ये, त्यांना ट्रेनिंग द्यायचं, त्यांना इथेच सर्व काही उत्पन्न आहे त्याच्यापासून प्रोसेसिंग करून एंड प्रोडक्ट इथून कसं तयार करता येईल या अनुषंगानं सुद्धा आपण आम्ही त्याच्यावर विचार केला आहे.